जय शिवराय मित्रांनो, मी Pratik Patil. मी आता 5 शिष्यवृत्ती परीक्षेला बसलेलो आहे आणि मी आता रोज सकाळी उठून अभ्यास करणार. माझा अभ्यास मी इथे तुम्हाला शेअर करणार आहे, म्हणजेच तुम्हालाही मदत होईल आणि मला उजळणी. चला आजचा अभ्यास करू.
आज आपण व्याकरण शिकतो आणि यामध्ये चार महत्त्वाचे घटक आहेत: नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद. चला एक एक करून उदाहरणासह समजून घेऊया. नाम. नाम म्हणजे कोणाचा तरी नाव, जसं माणूस, प्राणी, वस्तू, जागा. राम शाळेत जातो, इथे राम हा एक व्यक्तीचं नाव आहे, म्हणजे ते नाम. 2. सर्वनाम. सर्वनाम म्हणजे नामाऐवजी वापरले जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. राम शाळेत जातो, तो शाळेत जातो. इथे रामाऐवजी आपण तो शाळेत जातो म्हणजेच तो हे सर्वनाम आहे.
आज आपण दोन घटक शिकलो. काही चूक झाली असेल तर सांगा, कारण मी शिकतोय म्हणून शिकवतोय. भेटू उद्या नवीन दिवसासह.